मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून खेडी आत्मनिर्भर व समृद्ध होतील गटविकास अधिकारी रमेश खारोडे यांचे प्रतिपादन राज्यातील ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि संयुक्त राष्ट्राच्या शाश्वत विकास ध्येयांची यशस्वी अंमलबजावणी करण्यासाठी लोकसहभागातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबविले अभियानाचा मुख्य उद्देश केवळ गावांना पुरस्कार देणे नसून गावांमध्ये विकासाची एक निकोप स्पर्धा निर्माण करणे सुशासन प्रस्थापित करणे आणि प्रत्येक गावाला आत्मनिर्भर आणि स्वयंपूर्व बनविणे हा उदात्त हेतू असून या माध्यमातून प्रत्येक गावाने आमचा गाव आमचा विकास या भावनेतून पुढाकार घेत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पारदर्शक आणि लोकाभिमुख शासन राबविल्यास निश्चितच गावे समृद्ध होण्यास वेळ लागणार नाही तर आम्ही देखील आपल्या गावांकडे एक विकसनशील गाव म्हणून बघू व आपणास आवश्यक ते सहकार्य करू असा विश्वास देत सर्व ग्रामस्थांनी या अभियानात पुढाकार घेऊन सक्रियपणे सहभागी घ्यावा असे आवाहन पंचायत समिती आरणीचे गट विकास अधिकारी आर आर खारोडे यांनी केले ते आरणी पंचाय पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत अंबोडा येथे आयोजित मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ वर्षाताई आडे तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी सौ क्रांती काटोले पंचायत समिती आरणीचे गटविकास अधिकारी आर आर खरोडे तर प्रमुख अतिथी म्हणून उपसरपंच सौ चंचलाताई पावडे माजी सरपंच देवानंद राठोड माजी पोलीस पाटील विलासराव जी राऊत प्रतिष्ठित नागरिक तथा माजी सरपंच यशवंतराव वंजारे कृषी विस्तार अधिकारी एम डी जुडे पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर रोशन मेहेर ग्रामपंचायत अधिकारी विजयकुमार ठेंगेकर मुख्याध्यापक अंकुश मोरे प्रामुख्याने उपस्थित होते या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या प्रसंगीच्या ग्रामसभेमध्ये सुशासन आर्थिक स्वावलंबन स्वच्छता जलव्यवस्थापन उपजीविका विकास आरोग्य आणि सामाजिक न्याय या सर्व घटकांवरती चर्चा आणि संवाद साधत ग्रामपंचायत अधिकारी विजयकुमार ठेंगकर यांनी ग्रामसभा पार पाडली यावेळी समृद्ध संपूर्ण ग्रामस्थांनी आम्ही आमच्या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पूर्णतः कटिबद्ध असल्याची भावना बोलून दाखविली या प्रसंगी शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व गुणवंत विद्यार्थी घडविणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा आंबोळा येथील मुख्याध्यापक अंकुश दादारावजी मोरे यांना साने गुरुजी गौरव गुरु गौरव सन्मान हा पुरस्कार देऊन ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना शाल श्रीफळ सन्मानपत्र व भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजयकुमार ठेंगकर यांनी सूत्रसंचालन रिलायन्स फाउंडेशन व विकास गंगा संस्थेचे क्षेत्रिय सच समन्वयक वैभव गायकी तर आभार प्रदर्शन विकास गंगा संस्थेचे समन्वयक प्रदीप पवार यांनी केले या ग्रामसभेत मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते